पल्मोनरी एडेमा म्हणजे खूप सिम्पली लंग्सवर आलेली सूज असते. ह्याचे भरपूर कारणं असतात. प्रायमरीली हार्टला काही त्रास झाला की लंग्समध्ये थोडं पाणी भरायला सुरुवात होते आणि ह्यालाच आपण पल्मोनरी एडिमा म्हणतो. हार्टचे कारण सोडून अजून बाकी भरपूर अशी नॉन हार्ट कारणं आहेत ज्याच्यामुळे पण लंग्सवर सूज वगैरे येण्याची शक्यता असते. अशी भरपूर औषधं असतात किंवा कुठल्याही टाईपची इंजुरी झाली की लंग्सवर सूज यायला सुरुवात होते. जर कोणाला पल्मोनरी एडिमा असेल तर त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, त्यांना खोकला येतो, खोकल्याबरोबर बऱ्याचदा रक्त वगैरे पडण्याची शक्यता असते आणि मोर टिपिकली जेव्हा ते पलंगावर झोपतात तेव्हा त्यांना जास्त श्वास घ्यायला त्रास होतो, ज्याला आम्ही मेडिकली ऑर्थोपनिया म्हणतो. पेशंट्स ज्यांना असा हा त्रास असतो त्यांना बऱ्याचदा पायाला सूज पण येते, चेहऱ्यावर सूज येते आणि वजन थोडं वाढायला लागतं. हे सगळे साईन्स आणि सिम्पटम्स बघून आम्ही सस्पेक्ट करतो की मे बी या पेशंटला पल्मोनरी एडिमा आहे. लंग्सवर सूज असणं किंवा पल्मोनरी एडिमामुळे ऑक्सिजन लेवल कमी व्हायला लागतं आणि जेव्हा ऑक्सिजन लेवल कमी व्हायला लागतं त्यावेळेला पेशंटला खूप जास्त श्वास घ्यायला त्रास होतो. हे पाणी असल्यामुळे पेशंट जेव्हा सरळ झोपतो त्यावेळेला त्याला जास्त दम लागतो आणि हेच प्रायमरीली होतं जेव्हा पेशंटला पल्मोनरी एडिमा असतो. जर पल्मोनरी एडिमा असेल तर एक साध्या सिंपल चेस्ट एक्सरे वर पण काही काही असे साईन्स असतात जे की सांगतात की पल्मोनरी एडिमा असू शकतो. हे सोडून इकोकार्डिओग्राफी किंवा हार्टचं प्रॉपर इव्हॅल्युएशन पण महत्वाचं असतं पल्मोनरी एडिमा डायग्नोज करायला. भरपूर ब्लड टेस्ट पण आहेत, जसं की NT-proBNP, जे सांगतं आम्हाला की पेशंटला पल्मोनरी एडिमा असू शकतो. अक्यूट पल्मोनरी एडिमा असल्यास पेशंटचं ऑक्सिजन लेवल खूप कमी होतं, तर अशा पेशंटला ऑक्सिजन द्यायची गरज पडते. एक प्रॉपर कार्डिओलॉजी इव्हॅल्युएशन लागतं, तर अशा वेळेला तुम्हाला एका कार्डियाक स्पेशलिस्टला दाखवण्याची गरज पडते. हे सोडून भरपूर अशी औषधं आहेत जे हार्टचं फंक्शन चांगलं करतात आणि डायुरेटिक्स म्हणजे की जास्त युरिन होण्याला जे औषधं यूज केली जातात ते युजफुल असतात पल्मोनरी एडिमा ट्रीटमेंट करण्यासाठी. आणि या पेशंट्समध्ये बऱ्याचदा ऑक्सिजन लेवल खूप कमी झालं तर ICU admission लागू शकते आणि खूप सिव्हिअर पल्मोनरी एडिमा असेल तर अशा वेळेला व्हेंटिलेटरची पण गरज या पेशंट्सना पडू शकते.
क्रॉनिक पल्मोनरी एडिमा हार्ट प्रॉब्लेम्समुळे जास्त होतो. तर अशा वेळेला बऱ्याचदा पेशंटला आम्ही सांगतो की पाणी कमी प्या आणि आपली युरिन मेजरमेंट करा. आम्हाला पाहिजे असतं की युरिन जास्त व्हावी ॲज कम्पेअर टू त्याने जेवढं पाणी प्यायलेलं आहे पेशंट. आणि आम्ही रेग्युलरली वजन चेक करायला सांगतो. असं वजन खूप लवकर लवकर वाढत गेलं तर त्याचाच अर्थ असतो की शरीरामध्ये जास्त पाणी जमा होत आहे. हे सोडून हार्ट ची औषधं आणि जर समजा हार्टला काही सूज आलेली आहे तर ती पण कमी करण्यासाठी औषधं लागू शकतात. काही काही पेशंटना ज्यांना क्रॉनिक पल्मोनरी एडिमा असतो त्यांना रात्री आम्हाला मास्क लावून झोपायला सांगावं लागू शकतं. ह्याला आपण बायपॅप म्हणतो. या पेशंट्समध्ये बायपॅप खूप चांगलं काम करतं.